शिरपूर तालुक्यातील एकशे चौसष्ट जिल्हा परिषद शाळांमध्ये महिला शिक्षिकाच नाही, अरुण धोबी यांनी मंत्र्यांकडे मंत्रालयात मांडली व्यथा. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात एकूण दोनशे एकोणसत्तर जिल्हा परिषद मराठी शाळांपैकी एकशे चौसष्ट शाळा या महिला शिक्षिकांविना सुरू असल्याची चिंताजनक स्थिती भाजपाचे जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे मुंबई येथील मंत्रालयात प्रत्यक्ष भेटून निवेदनाद्वारे सविस्तर मांडली. शिरपूर तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. तालुक्यात दोनशे एकोणसत्तर जिल्हा परिषद शाळा असून केवळ एकशे पाच शाळांमध्ये महिला शिक्षिका नियुक्त आहेत. त्यात तब्बल एकशे चौसष्ट जिल्हा परिषद शाळा या महिला शिक्षिका विना सुरू आहेत. तसेच तालुक्यात अनेक जिल्हा परिषद मराठी शाळा या पडक्या इमारतीत किंवा झोपडी वजा घरात चालवल्या जात आहेत. तालुक्यात शिक्षणाची भयंकर स्थिती असून अशा परिस्थितीत महिला शिक्षकांची नियुक्ती न झाल्यामुळे विद्यार्थिनींचे मोठे नुकसान होत आहे. तसेच मुलींवर अत्याचार रोखण्यासाठी पहिले ते आठवी पर्यंतच्या शाळांवर महिला शिक्षिका असणे बंधनकारक असल्याचेही अरुण धोबी यांनी मंत्री महोदयांच्या निर्देशात आणून दिले. तसेच तालुक्यातील पालक व ग्रामस्थांकडून देखील शासनाच्या नियमांची अंमलबजावणी व्हावी आणि प्रत्येक शाळेत किमान एक महिला शिक्षिका असावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिरपूर तालुक्यातील ही समस्या तातडीने मार्गी लावून महिला शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी यांनी मंत्र्यांकडे केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष व माजी प्रदेश उपाध्यक्ष बबन चौधरी उपस्थित होते.